तर ते आम्ही किटोन बॉडीज आम्ही चेक केले. त्याच्यामध्ये किटोन बॉडीज जे असते लघवीमध्ये ते जरा त्यांचे चांगले झालेले आहेत. त्याच्यानंतर त्यांचं ब्लड प्रेशर बघितलं, कालच्यापेक्षा ब्लड प्रेशर आज त्यांचं चांगलं वधारले, म्हणजे सुद्धा म्हणजे त्यांच्यात इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. पल्स काल त्यांचा सिक्स्टी सिक्स्टीचा येत होता, पण आज त्यांचा पल्स त्यांचा ऐंशीवर गेलेला आहे, म्हणजे एकदम चांगला गेलेला आहे. आणि बाकी बी पी त्यांचा शंभर hundred by one hundred seventy M M of H G झालेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्या तब्येतीमध्ये थोडी सुधारणा झालेली आहे कालच्यापेक्षा.
काय सी बी सीचे काही रिपोर्ट आले?
नाही, सी बी सीचे काल त्यांचं ब्लड सॅम्पल घेतलं होतं, आता त्याचे रिपोर्ट यायचे बाकी आहेत आणखी.
काही इन्फेक्शनचा, युरिनचा काही त्रास नव्हता?
नाही, इन्फेक्शनचं असं काही नाही त्यांच्या ह्याच्यामध्ये.
ओके.
बाकी त्यांना बाकी दुसरा काही त्रास नाही. फक्त काल पोटदुखीचा थोडासा त्रास होत होता त्यांना, आता तो त्रास नाही त्यांना. काल आम्ही I V fluids लावले त्यांना, जवळपास त्यांना डिहायड्रेशन झाल्यामुळं दोन लिटरपर्यंत आम्ही फ्लुइड त्यांना जाऊ दिली, त्यामुळे त्यांना थोडं बरं वाटतं त्याच्यामध्ये.
कुठले इंजेक्शन आपण हे करतोय का?
नाही, इंजेक्शन नाही.
ठीक आहे, नाव सांगा सर.
Doctor दीपक सोनवणे, वैद्यकीय अधिकारी, जिल्हा परिषद.
Thank you sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.